ते बघा, ते बघा लाट येते बघा. हे बघा, हे बघा, सनसेट आहे. जस्ट सनसेट झाला बघा इकडं या साईडला. खूप छान बीच आहे हा लाडघरचा, मस्त. आणि हे बघा इकडनं चंद्र आला. अथांग असं समुद्र बघ, लांब लांबपर्यंत. लाडघर बीच मित्रांनो, हा लाडघर हे रिसॉर्ट. लाडघरचा बीच आहे मित्रांनो, सनसेट आहे. मस्त बीच आहे, क्लीन आहे, क्लीन बीच आहे मित्रांनो, छान. सनसेट झालाय मित्रांनो पूर्ण. बघा तो खूप लांबपर्यंत आहे बीच, छान आहे, क्लीन बीच आहे. आणि रिसॉर्ट पण खूप आहेत या लाडघरच्या आजूबाजूला. आणि छान आहे किती म्हणजे एक फॅमिलीसाठी एक चार चार हजार साडेतीन हजार असे रूम्स आहेत. दोन जणांसाठी दोन हजार अडीच हजार अशा रूम आहेत. ए सी नॉन ए सी असे भरपूर आहेत. छान रिसॉर्ट्स आहेत आणि सगळे सी व्ह्यू आहेत म्हणून छान आहेत ते. हो, असे नारळाचे झाडं वगैरे. आमचं रिसॉर्ट आहे ना, हे गाडी दिसते ना असं त्याच्या मागे त्या साईडला रिसॉर्ट. सकाळी आपण सनराईजच्या वेळेस येऊ आता, तेव्हा चेक करू आम्ही बीच कसा होता. छान असं पण मस्त भगवा रंग पसरला आहे असा. खाली पण त्याचा हे दिसतंय आपलं जमिनीवरच पूर्ण भगवा कलर. किती छान वाटतंय बघा मित्रांनो.
जस्ट सनसेट झाला बघा इकडं या साईडला. खूप छान बीच आहे हा लाडघरचा, मस्त. आणि हे बघा इकडनं चंद्र आला, किती छान वाटतं मित्रांनो. छान इथं स्वच्छता खूप चांगली म्हणजे बीचवर मस्त वाटतं, मन प्रसन्न होतं. हो मित्रांनो, भरतीमुळे केवढं जवळ आलं समुद्र. आम्ही तिकडं होतो त्या साईडला, इथं असेल या साईडला बोर्ड दिसतं का? आम्ही तिकडं होतो संध्याकाळी. आता बघा कुठे आलाय पाणी. बघा आम्ही या झाडाच्या इथे, आता रात्रीची वेळ आहे, दिसत नसेल एवढं. हे बघा हे झाडं वगैरे सगळं. हे बघा लाट दिसतंय, ते बघा, ते बघा लाट येते बघा. हे बघा, हे बघा खूप डेंजर आलं, मस्त वाटतं. गुड मॉर्निंग गाईज. तर लाडघरला आहे मी बीचवर. आत्ता रिसॉर्टला राहिलेलो होतो. छान वाटतं मस्त सकाळ सकाळ. आता साडेसात वाजले. हे बघा इथं असं छान बसायला झोपायला केलंय. आता सकाळी आपण बीचवर जाऊयात. चला, किती मस्त हवा सुटली बघा. बघा किती मस्त हवा सुटली. रात्री खूप खवळलेला होता समुद्र, खूप म्हणजे पौर्णिमेमुळे, दत्त पौर्णिमा होती म्हणजे. चला आपण जाऊ आता बीचवर. एकदम मस्त असा अथांग असा समुद्र बघ, लांब लांबपर्यंत.